वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राणीत्री बहुउद्देशीय शिक्षण संस्थेच्या वतीने उद्योग क्षेत्रातील शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या व्यक्तीला दिला जाणारा महाराष्ट्र रत्न उद्योग पुरस्कार व्ही के कलर होमचे संचालक विनोद व्यंकटराव कांबळे यांना जाहीर करण्यात आला आहे. व्ही के कलर होमचे संचालक विनोद कांबळे यांनी शून्यातून विश्व निर्माण करून कलर व्यवसायाच्या माध्यमातून स्वतःच्या एक नव्हे तर चार चार शॉप उभा करून नवतरुण पिढीला एक आदर्श निर्माण केला आहे. सुरुवातीला वीस रुपये रोज रोजंदारीप्रमाणे मजुरीप्रमाणे काम करून खडतर संघर्ष व प्रवास करून आज त्यांनी कुठल्याही बँकेचा एकही रुपया कर्ज अथवा लोन न घेता स्वतःच्या परिश्रमातून चार चार प्रशस्त होलसेल कलर होमची शॉपी उभ्या केल्या आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन रिपब्लिकन सेनेचे सरसेनापती आदरणीय आनंदराजजी आंबेडकर यांनीही त्यांच्या ऑफिसला भेट देऊन त्यांच्या कार्याचे कौतुक करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत. तर त्यांच्या या शून्यातून विश्व निर्माण केलेल्या कार्याची दखल घेऊन राणीत्री बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव आदरणीय सायस आचार्य यांनी नुकताच विनोद कांबळे यांना महाराष्ट्र रत्न उद्योजक पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. त्यानिमित्त R S T C news चॅनलचे मुख्य संपादक तथा प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे बीड जिल्हा अध्यक्ष Vaijnath Gaikwad यांनी घेतलेली मुलाखत खास प्रेक्षकांसाठी सादर करीत आहोत, पाहूया. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत आदरणीय विनोद व्यंकट कांबळे आहेत. ते व्ही के कलर होम या युनिटचे संचालक आहेत. नुकताच त्यांना राणीत्री बहुउद्देशीय शिक्षण संस्थेच्या वतीने महाराष्ट्र रत्न उद्योग पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. आज या पुरस्काराच्या निमित्ताने त्यांच्याशी आपण दिलखुलास चर्चा करणार आहोत. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
विनोद व्यंकट कांबळे.
बरं बरं तर तुमचं प्राथमिक शिक्षण कुठे झालं सर?
माझं प्राथमिक शिक्षण शिवछत्रपती विद्यालयामध्ये झालं.
अच्छा, शिवाजीनगर.
हां,
बरं बरं आणि माध्यमिक शिक्षण कुठे केलं?
माध्यमिक तिथंच झालं.
तिथेच केलं का? बरं. म्हणजे एकूण शिक्षण काय कोणत्या क्षेत्रात झालं तुमचं?
बी एस सीमध्ये फायनल झालं.
बी एस सीमध्ये फायनल झालं का? बरं. आई वडील काय करतात?
आई वडील, आई घरीच असते, वडील थर्मलमध्ये करतात काम.
बरं, करतात.
तर तुम्ही या व्यवसायाकडे कसं वळला?
या व्यवसायाकडे अगोदर आम्ही पहिलं गुत्तेदारी करीत होतो परळीमध्ये कलरिंग कामाचे. आपल्यालाच भरपूर प्रमाणात माल लागत असल्यामुळे आपणच मग स्वतःचा व्यवसाय चालू करावा असं ठरवलं. मग एक छोटंसं पहिलं शॉप चालू केलं. त्या शॉपमध्ये चांगला प्रतिसाद मिळाला. त्याच्यानंतर ते करीत करीत आता हे मोठं आता केलेलं आहे.
तर सर, सुरुवातीला तुम्ही म्हणजे लोकांच्या हाताखाली कलरिंगचं काम केलं, किती रुपयापासून काम केलं?
हां, वीस वीस रुपयापासून मी सात वर्ष काम केले.
अरे बाप, वीस वर्षापासून सात वर्ष म्हणजे वीस रुपयापर्यंत रोजाने.
हां, वीस रुपयापासून एक सात आठ वर्ष मोलमजुरीचं असं काम केलं कलरिंगचं.
बरं,
त्याच्यानंतर मग गुत्तेदारी केली सात आठ वर्ष. त्याच्यानंतर आता हे सात वर्ष व्यवसाय
तर आपल्या अशा व्ही के कलर होमच्या किती शाखा आहेत?
आपल्या चार शाखा आहेत.
बरं, त्या शाखा कुठे कुठे आहेत?
आपल्या परळीत दोन, एक गंगाखेड आणि सिरसाळ्याला आहे.
अच्छा, ठीक आहे. तर हे चार शाखा उभा करण्याच्या पूर्वी तुम्हाला कुठलं नोकरी करायची तुमची इच्छा होती का उद्योग व्यावसायिकच बनायचं होतं?
नाही, तसं काही ठरवलेलं काहीच नव्हतं.
नव्हतं ना, घडून आणले.
ते नियतीनं घडवून आणली, आपल्या इमानदारीनं होऊन आले सगळ्या गोष्टी.
म्हणजे सुरुवातीला मजुरी करत करत तुम्ही या क्षेत्राकडे वळलात.
हा.
आज तुम्ही चार युनिट उभा केले आणि या युनिटमध्ये किती लोकांना रोजगार दिला?
हो. याच्यामध्ये तरी आपल्या जवळपास चाळीस पन्नास लोक आहेत.
अरे वा वा, चांगली गोष्ट. म्हणजे जवळपास पन्नास लोकांना रोजगार दिला.
आम्ही रोजगार उपलब्ध करून
म्हणजे एक काळ असा होता की तुम्ही लोकांच्या हाताखाली काम करत होतात, आज आपण पन्नास लोकांना तुम्ही उद्योग व्यवसाय किंवा रोजगार देऊ शकताय.
हो. हो.
तर ही नक्कीच म्हणजे आदर्शयुक्त गोष्ट आणि घटना आहे. तर या व्यवसायामध्ये तुम्हाला कुटुंबातील कोण कोण लोक मदत करतात
अ, मोठा भाऊ, लहान भाऊ, आपण सुरेश भाऊ, आम्ही चौघ भाऊ आहे.
आणि मग बाकीच्या बाहेरच्या ज्या दोन शाखा आहेत तर तिकडे कोण लक्ष देतं, ते कसं मेंटेन करता तुम्ही?
तिथं मावस भाऊ, चुलत भाऊ असते तिथं.
बरं,
जाणं येणं असतंय, दोन चार दिवसाला सगळं बघणं करणं असतं.
हा जो माल आहे तो आपण बाहेरून मागवतात का कुठून?
हा, हे माल मुंबई, पुण्याहून, औरंगाबादहून येते.
मुंबई पुणे.
वेगवेगळ्या एजन्सी आहेत.
बरं,
एक दहा ब्रँड एजन्सी आहेत आपल्या इथं.
तर आपल्या परिसरातला परळी असेल, जिल्हा असेल, तर ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा आहे आपल्याला?
रिस्पॉन्स चांगला आहे आपला.
बढिया.
हां, बढिया रिस्पॉन्स आहे.
वा वा. कारण असे जे व्यवसाय आहेत ते पिढ्यानपिढ्या दिग्गज किंवा प्रस्थापित लोकांचे हे व्यवसाय आहेत, बरोबर आहे.
हो हो.
आणि विशेषतः शून्यातून आपण उभा राहिलात, आपले लोक या क्षेत्रात नसत आहेत आणि तुम्ही जे मानसिकता आणि डेअरिंग केली खरंच त्याचं नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे. तर आपले जे तरुण पिढ्या आहे ते काय करतात किंवा उद्योग व्यवसायाकडे वळण्याच्या ऐवजी राजकारणाकडे जास्त वळण्याचा त्यांचा कल आहे, नाही का?
राजकारण.
फलाण्या पक्षाचे कार्यकर्ता असेल, त्यांचे गटतटा असतील, तर ते सोडून त्या लोकांनी सुद्धा उद्योग व्यवसायाकडे आलं पाहिजे.
हो.
अशा लोकांसाठी तुम्ही काय सांगाल?
नाही, मी सगळ्या तरुण वर्गांना सांगत असतो की तुम्ही छोटा मोठा व्यवसाय करा. कुठं काही मार्गदर्शन लागलं तर आम्ही सहकार्य करायला तुम्हाला आहेत तयार. करतेत पण लोक आता त्या सहकार्यातून आमचा चुलत भाऊ, मावस भाऊ लागलेत ना गंगाखेड शाळेला करतात.
तसंच मी आपल्या परळीतील बी सगळ्या युवकांना आपण सांगतो की तुम्ही करा व्यवसाय, छोटा मोठा का होईना काहीतरी करा. तुम्हाला कुठल्याही ह्याच्यातले मार्गदर्शन लागलं तर आपण सहकार्य करू, सांगू, करतेत पण त्याप्रमाणे.
तर या व्यवसायासाठी लागणारं जे काही भांडवल आहे, तर हे भांडवल तुम्ही स्वतः खिशातून उभा केलं का फायनान्स वगैरे बँकांतून घेतलं?
नाही नाही, अजून तरी फायनान्स नाही केलेलं आहे.
गुड.
हे खिशातूनच छोटा असा व्यवसाय उभारीत उभारीत त्याच्यातच आपण त्याच्यातला पैसा त्याच्यातच लावून हे उभारलेलं आहे.
म्हणजे अद्यापर्यंत तुम्ही फायनान्ससाठी बँकेच्या दारात उभा राहिला नाही आहे, म्हणजे ही अभिमानाची गोष्ट आहे, बरोबर आहे की नाही?
कारण वाही न खर्च करता हे सगळं अजून तरी नाही उभारलं. हा.
चांगली गोष्ट आहे. तर मला हे म्हणायचे आहे की हे शून्यातून विश्व निर्माण करत असताना आज जे लोक राजकारणाकडे वळतात आणि स्वतःचं कुठेतरी अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, खरंच राजकारणात तरुण लोकांचं करिअर होऊ शकतं का?
नाही.
राजकारणात नाही होऊ शकत. तरुणांनी काय केलं पाहिजे?
नाही होत. तरुणाने छोटे मोठे व्यवसाय, शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे, व्यवसायाकडे लक्ष दिलं पाहिजे, काही ना काहीतरी करण्याची उर्मी केली पाहिजे त्यांची. राजकारणाकडे वळून काही होणार नाही तरुणांना.
तर तुम्ही हे उद्योग व्यवसाय सांभाळून सामाजिक असेल किंवा महापुरुषांच्या जयंत्या असतील किंवा तुमच्या जे काही काम करणारे कलरचे म्हणजे मुलं आहेत त्या मुलांच्या लग्नामध्ये मु त्यांच्या मुलींच्या लग्नासाठी सुद्धा तुम्ही मदत करताय, तर हे कसं तुम्ही घडवून आणताय?
हो. हो. नाही, ते आता ते आपल्याकडं त्यांचं कला असतंय की बाबा आपण इकडं कलर भरावं, मग आपण बी त्यांच्यासाठी काही ना काहीतरी करावं ह्या उद्देशानं आपण त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी वीस वीस हजार रुपये देतो.
चांगली गोष्ट, बढिया. तुमच्या ह्या शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या उद्योजकाची दखल घेऊन राणीत्रीय बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव आदरणीय सायसी आचार्य सर यांनी दखल घेतली. आपल्याला महाराष्ट्र रत्न उद्योग पुरस्कार त्यांनी जाहीर केला. तर या पुरस्काराच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
राणीत्री बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे मी आभार मानेन की त्यांनी मला हे पुरस्कार देऊन गौरव केला माझा, त्याबद्दल मी त्या राणीत्री बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे आभार मानीन.
तर तुम्ही ह्या शून्यातून विश्व निर्माण केलेला हा जो व्यवसाय आहे, या व्यवसायामध्ये कधी कधी असं म्हटलं जातं की बा यशस्वी पुरुषाच्या मागे त्या स्त्रीचा हात आहे, तर तुमच्या यशामागे कोणाचा हात आहे?
आमच्या आईचा हात आहे.
क्या बात आहे, आईचा हात आहे. आईनं खूप कष्ट घेतले तुम्हाला उभं करण्यासाठी. बढिया, धन्यवाद सर. तुम्हाला हा पुरस्कार मिळाल्याबद्दल तुम्हाला कोटी कोटी शुभेच्छा. तुमचा हा व्यवसाय उत्तरोत्तर असाच प्रगती करो अशी R S C C news चॅनलच्या वतीने आपल्याला मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी व्ही के कलर होमचे संचालक आदरणीय कांबळे साहेब यांनी आपल्याला दिलखुलास आपल्या प्रश्नाची उत्तरे दिलेली आहेत. शून्यातून वीस रुपये रोजप्रमाणे काम करून आज त्यांनी स्वतःचे चार युनिट या ठिकाणी उभा केले. तर शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या किंवा राजकारणाला करिअर समजून आपलं दिशाहीन वाव वागणाऱ्या मुलांसाठी ते हे एक उत्तम उदाहरण आहे. आणि त्यांच्या या कार्याची, शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या कार्याची दखल राणीत्री बहुउद्देशीय शिक्षण संस्थेने घेतली. त्यांना महाराष्ट्र रत्न उद्योजक पुरस्कार दिला. R H T C news चॅनलच्या वतीनं त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, नमस्कार.